माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी याच भावनेने आज मराठी नववर्षातील पहिल्या असलेल्या चैत्र यात्रेच्या निमित्ताने लाखो भाविक आज पंढरपूरमध्ये विठ्ठल दर्शनासाठी दाखल झालेले आहे. मी आता संत नामदेव पायरीपाशी आहे. या ठिकाणी आपण बघतो की या महाद्वारामध्ये प्रचंड भाविकांची गर्दी झालेली आहे. जवळपास पंढरपूरमध्ये 3 लाख भाविकांनी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आहे. विठ्ठल नामाचा जयघोष सुरू आहे. एकूणच बघतो की आपण भाविकांच्या मनामध्ये उत्साह आहे. एकूणच पंढरपूरमध्ये भक्तीचा महासागर आलेला आहे, महापूर आलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय की भाविकांच्या सुरक्षेसाठी बॅरिकेटिंग लावण्यात आलेलं आहे. चैत्र यात्रेच्या निमित्ताने ते नारळ फोडण्यास आणि नारळ विक्रीला देखील बंदी केलेली आहे. त्यामुळे एकूणच आपण या बघतो की या ठिकाणी पोलिसांचा देखील मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त आहे. भाविकांच्या भक्तीला उधाण खरं तर या ठिकाणी आलेलं आहे. चैत्री यात्रा आणि शिखर शिंगणापूरची यात्रा असल्याने या ठिकाणी आज कावड देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाविक घेऊन आलेले आहे. कावडीला चंद्रभागेमध्ये स्नान देखील घातलं जातं. एकूणच बघतो की मठ असतील, मंदिर असतील, यामध्ये सगळा विठ्ठल नामाचा जयघोष सुरू आहे. पंढरपुराचे म्हणजे सगळे रस्ते भाविकांच्या गर्दीने फुल्ल झालेले आहेत. एकूणच सगळा माहोल चैत्र यात्रेच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतो. भक्तीचा महासागर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दिंड्या पताक्यांनी सगळे रस्ते फुलून गेलेले आहेत. एकूणच या सगळ्या सोहळ्यासाठी राज्यभरातून अनेक भाविक आज पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत. कॅमेरामॅन राजू मिसाळसह Bharat Nagane, Saam TV news, Pandharpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.